मुख्यमंत्री समृध्द पंचायत राज अभियानाचा शुभारंभ माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते. नंदुरबार तालुक्यातील कोठली या गावी आज सकाळी अकराच्या सुमारास राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्यमंत्री समृध्द पंचायत राज अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर कुमुदिनी गावित, डॉक्टर सुप्रिया गावित, जिल्हा परिषद मुख्य कार्य अधि कार्यकारी अधिकारी नमन गोयल, जिल्हा परिषद सदस्य जयश्री गावित, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत उदय कुसूरकर, गटविकास अधिकारी अनिल बिराडे, ग्रामविका ग्रामविस्तार अधिकारी श्री पवार नाना, गावचे सरपंच महेंद्र वळवी, उपसरपंच जगदीश पटेल, ग्रामविकास अधिकारी रोहिदास पवार, ग्रामपंचायत सदस्य सागर पटेल, ममता पटेल, वासंती वळवी, शिवाजी वळवी तसेच ग्रामस्थ दीपक पटेल, विलास पटेल, विलास वळवी यांच्यासह शाळेचे विद्यार्थी, शिक्षक आणि ग्रामस्थ बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभियानादरम्यान गावात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. वृक्षारोपण, दारूबंदी संकल्पना आदींचा समावेश आहे.
योजना तुम्हापर्यंत पोचवा जोजे. पहिले आम्ही की आहे का जे नी किए थोडेफार तरी ई आम्ही जो ई अभियान चालू आहे, ई मेरा संधी आहे. तुमने तुमने काय जे की आम्ही बचत गटू काय काय वेगवेगळा तुमने जर केरू लावेरी खाऊले वस्तू बनवल्या वेरी काय वेरी बचत गटून बी या ठिकाणी काम केला खातुरी संधी आहे. तरी तुम हो तुमने बचत गट वाले बो हा तुम्हा मीटिंग लिया, तुमने काय काय नियम केरू आहे तिया एक यादी बनावा आणि तिया यादी बनावीने तुम्हा तर तुम्हा मशिनरी वेरी किंवा जो काही वेरी तर तिया में आपको आमू या ठिकाणी मदत की हूँ. आणि जे की या ठिकाणी आपो आख्या मिली जर आपो गाव आहे हारो केरू नाही की आपो ठरव्यो तर आपो गाव आहे तो एका शहरा होत आता सोयी सुविधा रेहलेलो आपण या ठिकाणी आपो गाव उपजाऊला आहे आणि हारे हारे पोयरे मोठले आहे. तर या शालेय खातर बी जर काही लागी तर शालेय खातर बी निश्चितच या ठिकाणी आपो आख्या मिलीने शालेय खातर बी आपो की हूँ तरी होतो या ठिकाणी आखू.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.